तर आदित्य ठाकरे आणि पार्थ पवार यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी मला प्रतिज्ञापत्रावर सह्या करण्यासाठी दबाव टाकण्यात आला, खोटे आरोप करण्यासाठी फडणवीसांकडून दबाव आला असा गंभीर आरोप Anil Deshmukh यांनी केलाय. तर या आरोपांना समित कदम यांनी प्रत्युत्तर दिलंय. निवडणुकीच्या तोंडावर फडणवीसांना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे असं समित कदम यांनी म्हटलंय.
की ज्या पद्धतीनं हा दबाव माझ्यावर टाकण्यात आला, उद्धव ठाकरे यांना खोट्या आरोपामध्ये फसवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे, पण त्यांच्या मुलाला आदित्य, तीन वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते, तर अजित अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलगा पार्थ, म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकवता येईल या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसनी केला.
तीन वर्षांना हा विषय मांडून की कशा पद्धतीनं त्यांच्या बाबतीत हे चुकीचं झालं हे सांगायच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे तीन वर्षांना मांडलेला जो विषय आहे ह्यामध्ये आम्हाला हे उद्देश दिसतोय की ह्यामध्ये फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस ह्यांना कसं इलेक्शनच्या आधी डॅमेज करता येईल याचा प्रयत्न मला निश्चितरित्या यातनं दिसतोय. दुसरा मला काय आता त्यातनं अर्थ वाटत नाहीये. आणि आता हा विषय रटाळा झाला, सारखं तीच चर्चा तीच चर्चा. आता Anil Deshmukh आंचं डोकं फिरलं ह्याच्या पलीकडे मला बोलायला काही शब्द नाहीये.
Zee चोवीस तास.